नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज स्पेशल डे आहे कारण आज माझ्या पुतण्याचा वाढदिवस आहे, सेकंड शिवराज. आणि खूप सारं ऑर्गनायझेशन आम्ही केलेलं आहे, एक एक तुम्हाला दाखवतो चला. आणि कसे कशी फॅमिली मेंबर्सची पण जरा ओळख करून देतो. हाय मॅडम, कसलं घाम आलाय बाप रे, प्रचंड. आणि इकडे ओ my God, हे बघा मोठं अख्ख्या गावासाठी आणि आजूबाजूच्या आमच्या रिलेटिव्हसाठी इथे बनते बिर्याणी. ही आहे व्हेज बिर्याणी, अजून भात शिजतोय जी की मम्मीच्या अंडर बनते. बघा इकडे एवढा तांदूळ ऑलरेडी बिर्याणी राईस. वा लल्ला लल्ला. हा आहे स्वरूप जो की मस्ती करतोय. आणि ही अद्रक आम्ही कापून ठेवलंय, म्हणजे सिद्धीनेच कापून ठेवलंय. हाय अर्णव. आणि ही ताई.
हे अरे हे बघ, हे लावलेले आहे, दाखवू नको.
अरे हे लावलेले ती टोपी आहे, ती लसूण सोलते खूप सारे. काकी आहे, खूप गरमी झाली, खूप सकाळपासून कामं चालले, त्यामुळे जरा थंडावा चाललाय आता सध्या. हा बिझी आहे फोनवर इकडनं तिकडनं अरेंजमेंट्स करायसाठी. काका काम करून दमलेत ना, नानी काम करून दमले, इतकी गरमी आहे. बघा हवा आहे मजबूत पण गरम होते. बघा इथे सगळीकडे दाढ काढून ठेवलं, म्हणजे शेतात भाजून ठेवतात ना, त्यामुळे खूप जास्त गरमी झालेली आहे आजूबाजूला. थोडी इनिशियल साफसफाई चालू आहे. आणि हे काका मुंड्यातनं आलेले आहेत. ओके, इकडे आमच्या गावच्या आई आणि वहिनी आलेल्या आहेत सगळ्या. भाजी कापायचं, भाजी चिरायचं काम चाललेलं आहे. काकी आहेत, वहिनी आहेत, नानी आहेत. गरमा गरम नुसता. विंटेज गाणी लावलेत आपल्या टायमाची. ए बर्थडे बॉय, हिंदुस्तान हमारा बुलबुल है इसकी ये गुलसिता हम. दत्ता आंबेडकर अरे कौशल्य दाखवत आहेत. इकडे काय चाललंय किचन मध्ये? बाप रे, एवढा कांदा
कांदा एवढा तळायचा आहे.
बिर्याणीसाठी ना, पुलाव बिर्याणी. पुलाव आहे का बिर्याणी आहे?
व्हेज बिर्याणी मिक्सर लावलेला आहे काकीने. एवढा टोमॅटो चिरलेला आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट. आणि इकडे टोमॅटो प्युरी चाललेली आहे डायरेक्ट बादलीमध्ये. एक गडगड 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 अब्बा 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 अब्बा. <laughs> काकी करतायत. सिद्धिवहिनीच्या आई साहेब आहेत या, आणि या दोन माझ्या आई साहेब आहेत.
या सासू साहेब, हे दोन सासू साहेब आहेत, या दोन सासू साहेब आहेत,
हा हे बघा, हे एक आहेत.
या सासू साहेब आहेत.
<laughs> आणि इकडे कांदा तळलेला जातो आणि साईडला चहा पण आहे. बघा, एवढ्या गरमीत पण कोकणी माणसाला चहा लागतो म्हणजे लागतोच.
चहा पिणार सुस्ती आले सगळ्याला, चहा पाहिजे.
<laughs> हा
Aniket इकडे हे बघ, हे गुलाबजाम केलेत, घरीच केलेले आहेत.
एक नंबर. खाऊ का दोन तीन?
हा हा ना, खाऊन मग कसं झालंय
हा अरे वा वा, किती सॉफ्ट आहे. चला साईड साईड साईड. हम्म मागे देऊन येऊ का? डेकोरेशन वाले आलेले आहेत, स्टेज बनवतात स्टेज. आणि शिव त्यांना दाखवतो.
कर म्हणजे. आणि आण
करी आली करी.
आणि हिरवा कलर गेलेला आहे, एक नंबर.
आईला हा ना थोडा करतो, हलवा जरा. तो असे सपोर्ट फक्त उभा राहा जाग्यावर.
हम्म होता आता आता होता कलर पण लागलाय. हम्म टाक
ते वासने नाही यात पुढचं आहे.
रंग.
वास वास तुम्ही चांगली.
त्याच्यावर आला मस्त गोल्डन ब्राऊन कांदा. एक आचारी मास्टर शेफ, दुसरे आचारी आणि बाकी <laughs> हेल्पर, आणि मी अजून एक हेल्पर.
हेल्पर.
इकडनं भगभगतंय अजून ते तिकडे.
जा तिकडे नाच नाच जा नाच. फायनली इव्हनिंग आलेली आहे आणि पूर्ण आमचं अंगण भरलेलं आहे. सगळे गावचे आणि आमचे नातेवाईक सगळे मिळून आलेले आहेत. आणि हा केक बघा,
सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, जो की ह्या दोन्ही केकला मस्त कॉम्प्लिमेंट करत होतं. गावचे सगळे मंडळी अगदी मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत शिवचा बड्डे साजरा करायला आलेले. केक कापण्याआधी शिवचं औक्षण केलं.
बस कर बघ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. फुटला एकाचा फुटला. ए स्वरूप नीट उघडून बोट.
रात्रीचा पत्त्यांचा गेम चालू आहे.
मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन झाले, आमचं सगळ्यांचं जेवण पण झालंय. जवळजवळ सव्वा एक झाला रात्रीचा. आम्ही आम्ही पत्त्यांचा गेम खेळतोय मेंढीकोट. बकवास पानं आलेली आहेत ना, एकदम बकवास. चला मी व्हिडिओ इकडे संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.